अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्तांनो, आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये गोमूत्राला महत्त्वाचे स्थान आहे. शुभकार्यात काही अशुभ घडू नये म्हणून गोमूत्र शिंपडले जाते. त्यामुळे पूजा, लग्न किंवा अन्य कोणताही समारंभ असो, त्यावेळी गोमूत्र शिंपडले जाते. तर तुमच्या कुंडलीतील ग्रहात जर दोष असला किंवा वास्तुदोष असल्यास तुम्ही दर सोमवारी किंवा शुक्रवारी थोडेसे गोमूत्र पूर्ण घरात शिंपडल्याने त्रास कमी होतो. सगळ्या परंपराच्या मागे वैज्ञानिक कारणे देखील आहेत आणि त्यांचा संबंध धर्माशी आहे. घर परिवारातील समस्यांवर तोडगा काढण्यासाठी ऋषीमुनींनी गोमूत्र शिंपडण्याचा अचूक उपाय सांगितला आहे. जुन्या काळापासून गोमूत्र शिंपडण्याची परंपरा चालू आली आहे. शास्त्रात गायीला पूजनीय आणि पवित्र मानले जाते. गायीला माता संबोधले जाते. त्यामुळे गायीपासून मिळणारी प्रत्येक गोष्ट ही पवित्र आहे आणि हिंदू धर्मात गायीला पवित्र मानले जाते. वास्तूनुसार गायीचे गोमूत्र घरातील सगळे वास्तुदोष समाप्त करण्यास उपयुक्त ठरते. गायीची पूजा केल्याने आपण पाप नष्ट होतो. काही बाबतीत जर तुम्हाला त्रास होत असेल, घरातील सदस्यांमुळे मानसिक ताण किंवा क्लेश सहन करावा लागत असेल तर त्यापासून मुक्त होण्यासाठी अनेक परंपरा आहेत. वैदिक काळापासून अशा काही परंपरा आहेत ज्या घराला समृद्ध ठेवतात. त्यापैकी एक म्हणजे घरात गोमूत्र शिंपडणे. गोमूत्र प्राशन केल्याने मूत्रपिंडाचे आजार व मूत्रविकार बरे करता येतात. अन्नातून युरिया, कीटकनाशके शरीरात जातात. पाणी आणि हवेतून दूषित घटक शरीरात जातात. त्याचा ताण मूत्रपिंडावर येतो आणि त्यातून मूत्रपिंडाचे विकार वाढतात. गोमूत्र हे त्यावर प्रभावी औषध आहे. आता गोमूत्राचे फायदे लक्षात घेतले पाहिजेत की घरातील वास्तुदोष मिटवण्यासाठी रोज घरात गोमूत्र शिंपडावे. गोमूत्रामुळे वातावरणातील सूक्ष्म किटाणू नष्ट होण्यास मदत होते. जर ज्या घरात गोमूत्र रोज शिंपडले जाते तिथे सगळ्या देवदेवतांचा कृपादृष्टी प्राप्त होते. गोमूत्र शिंपडल्याने धान्य आणि धनाची देखील कधीच कमतरता जाणवत नाही. श्री स्वामी समर्थ. माहिती आवडल्यास पुढे नक्की शेअर करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी.